हे हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे बघा आमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे काकडे फॅमिली व्लॉगमध्ये. तर बघा, रात्री शनिवारी आम्ही प्लॅनिंग केला होता की रविवारी बाहेर जाऊ म्हणून फिरायला वगैरे, पण सकाळी सकाळीच पावसानं आणि पाणीनं सगळा मूडच खराब केला. सकाळी सकाळी 6लाच पाणी येऊन गेले आणि ते पाणी पण आलं ना तर अर्धा ताससाठीच आलं आहे, म्हणजे आम्हाला पाणीच भेटलं नाही. तर काहीतरी प्रॉब्लेम झाला, इश्यू झाला, त्यामुळे ते बोलले की संध्याकाळी पाणी सोडणार म्हणे. तर मग मी म्हणलं ठीक आहे. मग काय सकाळी सकाळी लवकर वगैरे उठून घेतलं, दादूला खाऊ वगैरे घातले आणि कामं वगैरे स्वयंपाक वगैरे आवरून वगैरे घेतला आणि नंतर भांडे वगैरे लावून घेतले. इथे घरातली साफसफाई वगैरे केली, कारण पाणी तर काही झालेलं नव्हतं सकाळी आणि आता पाणी येणार होतं थोड्या वेळानंतर, त्यामुळं म्हणलं अगोदर मी घरातलं काम वगैरे आवरून घ्यावा. आणि दादूला मी ते झोपी वगैरे घातलेला होता, तो झोपेल होता. आणि आज काय दादूचे पप्पा घरीच होते, पण काही कामानिमित्त ते थोडे बाहेर गेले. आणि ते आल्याच्यानंतर बघा दादू कसा चिटकून राहिला पप्पाला, जसं मी मम्मी मारतीच त्याला म्हणून, जसं पप्पाला सांगू लागला की मम्मी मला मारत असते म्हणून, तसं तो चिटकला मग पप्पाजवळ. आणि मी काय थोड्या वेळानंतर रिलॅक्स होते, तर मग मी पण दादूसोबत थोडी खेळले वगैरे आणि त्याला नंतर झोपी घातलं आणि मला चांगली झोप लागल्याच्या नंतर बघा पाणी आले.
आता आपल्याकडे पाणी आलेलं आहे, तर पाण्याचा राडा आहे आता सध्या घरी माझा. आणि बाहेर नळी दिलेली दुसऱ्यांच्या घरामध्ये इथे. आणि आता पाणी भरल्याच्या नंतर मग मी बाहेरचं वगैरे पाणी भरून वगैरे घेईन आता. मग बाकी जसे काम वगैरे आवरेले. आता वाजले बघा 1 वाजला. सकाळीच पाणी येणार होतं, त्यामुळे सकाळीच काम वगैरे आवरून घेतले होते. हे माझ्या घरातले कपडे वगैरे, बाहेर पाऊस चालू आहे तर मी घरातच थोडे वाळू वगैरे घातले, फॅन वगैरे चालू करून. विचारूच नका, आज कसं आहे सकाळपासून पाऊस वगैरे चालू आहे. आज संध्याकाळ पण झाली, अजून पावसाचं काही म्हणजे थांबायचं हेच नाही झालं, चालूच आहे पाऊस वगैरे. तर मी आता नाही ते बटाटे तर हे उकडायला वगैरे टाकले, कारण मला करायचे बघा बटाट्याचे पराठे. तर मी आता हे बटाट्याचे पराठे वगैरे करून घेते, त्यासोबत मस्त अशी सॉस राहणार टमाट्याचं वगैरे. तर हे मी आता धुवून वगैरे टाकून देते. मला करायचे होते बघा बटाट्याचे पराठे, तर प्रॉब्लेम काय झाला, बटाटे म्हणजे जास्त शिजल्यामुळे ना माझ्याकडून पराठे जमानच नाही, त्यामुळे मी कटलेट बनवायला घेतले. मग हे बटाट्याचे कटलेट केले. चला या तुम्ही पण खायला.
स्वयंपाक झाल्याच्यानंतर बघा मी जेवण वगैरे करून घेतलं आम्ही दोघांनी. नंतर दादूला पण खाऊ घातलं, पण दादूला सगळं बेचावं लागत होतं कारण त्याला सर्दी झालेली होती खूप. तर मी ते बघा ओवा असा भाजून घेतला, त्याच्यामध्ये मीठ वगैरे पण टाकलं कारण थोडा गरम वगैरे राहतं त्याच्यामुळं. आणि असं बांधून वगैरे घेतलं ओव्याला एका छानशा रुमालामध्ये. आणि मग हे थोडं गरमच वगैरे होतं, त्यामुळे जरा दादूला थोडंसं हळूसरपणेच त्याला मी त्याच्या डोक्यावर वगैरे ठेवत आले, कारण काय खूप गरम वगैरे होतं ते. मग थोडंफार डोकं वगैरे नाक वगैरे शेकल्यानंतर मी त्याच्या थोडं छातीवर वगैरे पण वाफ वगैरे दिली. दादूला ना 3-4 दिवसापासून खूपच सर्दी होते आणि त्याचा ना पूर्ण कफ वगैरे झालेला होता, त्यामुळे ना त्याला काही खावा पण वाटत नव्हतं आणि पूर्ण तो ना पूर्ण तोंडानं श्वास घेत होता, त्याला नाकानं श्वास घेताच येत नव्हतं. मी म्हणलं की त्याला 3-4 दिवसापासून वाफ वगैरे देणं चालू आहे. आणि पूर्ण तर स्वयंपाक मी आज केला नव्हता, पण दादूच्या पप्पांनी मला सांगितलं नव्हतं, पण मग त्याने चिकन आणलं, मग मी ते शिजून वगैरे घेतलं.